जनतेचा अधिकारनामा जाणीव हक्काची या न्यूज चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. महाविकास आघाडीची एक मेची सभा रेकॉर्ड ब्रेक होण्यासाठी कामाला लागा, सत्यजित पाटील. इंडिया आघाडी आणि महाविकास आघाडीतील सर्वच घटक पक्षांच्या पदाधिकारी कार्यकर्त्यांनी पहिल्या टप्प्यात घरोघरी जाऊन प्रचार केला. त्यामुळे चांगले वातावरण निर्माण झाले असून शिवसेना प्रमुख udhav thakare, राष्ट्रवादी काँग्रेसचे राष्ट्रीय नेते शरद पवार, काँग्रेसचे नेते बाळासाहेब थोरात यांची एक मेला दुपारी चार वाजता श्रीमंत घोरपडे नाट्यगृह चौकात जाहीर सभा होणार आहे. ही सभा रेकॉर्ड ब्रेक गर्दीची होण्यासाठी कार्यकर्त्यांनी कामाला लागावे आणि सात मेला अधिकाधिक मतदान मशाल चिन्हावर होण्यासाठी प्रयत्न करावेत, असे आवाहन महाविकास आघाडीचे उमेदवार सत्यजित पाटील सरुडकर यांनी केले. सभेच्या नियोजनासाठी झालेल्या बैठकीत ते बोलत होते. उमेदवार सत्यजित पाटील यांच्या प्रचारासाठी एक मेला होणाऱ्या जाहीर सभेच्या नियोजनासाठी आज शहर काँग्रेस कमिटीत महाविकास आघाडीतील घटक पक्षांच्या प्रमुख पदाधिकाऱ्यांची बैठक झाली. उमेदवार सत्यजित पाटील यांनी हातकणंगले loksabha मतदारसंघातील ichalkaranji हे मोठे शहर आहे. या शहरातून आणि हातकणंगले, शिरोळ, शाहूवाडी, पन्हाळा विधानसभा मतदारसंघातून अधिकाधिक लोक या सभेला उपस्थित राहतील यासाठी भागाभागात बैठका, सभा घेऊन नियोजन करूया. ही सभा रेकॉर्ड ब्रेक गर्दीची होईल यात शंकाच नाही, पण प्रत्येकाने मीच खासदार असे समजून सभेला अधिकाधिक लोक येतील यासाठी स्पर्धा करण्याचे आवाहन केले. काँग्रेसचे शशांक बावस्कर यांनी कार्यकर्त्यांनी पहिल्या टप्प्यात घरोघरी जाऊन उमेदवारांची माहिती देऊन चिन्ह पोहोचवले आहे. भागाभागात कोपरा सभा सुरू असून समाजातून चांगला प्रतिसाद मिळत आहे. हे वातावरण असेच निवडणूक होईपर्यंत टिकवून ठेवायचे आहे. आता प्रत्येक गावात प्रचारासाठी रिक्षा फिरवल्या जात असून कोपरा सभा चार पाच वार्ड एकत्र करून जाहीर सभा घेण्याचे नियोजन केले आहे. जनतेने पक्ष आणि पक्षाचा विचार, मतदार यांच्याशी गद्दारी करणारे बेमान खासदार धैर्यशील माने यांना घरात बसवण्याचा निर्धार केला आहे. आपण आता केवळ सर्वसामान्यांपर्यंत पोहोचून सभेला घेऊन येण्यासाठी आणि अधिकाधिक मतदान मशाल चिन्हावर होण्यासाठी प्रयत्न करण्याचे आवाहन केले आहे. राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रांतिक सदस्य मदन कारंडे यांनी सत्यजित पाटील हे निष्कलंक उमेदवार असल्याने प्रचाराला समाजातून चांगला प्रतिसाद मिळत आहे. हे वातावरण प्रत्यक्ष मतदानापर्यंत असेच टिकून ठेवण्यासाठी आणि सभेला मोठ्या संख्येने नागरिक उपस्थित राहतील यासाठी कार्यकर्त्यांनी जोमाने प्रचार करण्याचे आवाहन केले. माजी आमदार डॉक्टर सुजित मिणचेकर यांनी माझा खासदार माझी जबाबदारी समजून प्रत्येकाने या सभेला अधिकाधिक नागरिक येतील यासाठी प्रयत्न करण्याचे आहे आवाहन केले आहे.
यावेळी उमेदवार सत्यजित पाटील यांच्यासह मान्यवरांच्या हस्ते समाजवादी पार्टी maharashtra च्या लोकतंत्र बचाव या पुस्तिकेचे प्रकाशन करण्यात आले. बैठकीस आमदार राजू आवळे, माजी आमदार राजीव आवळे, माजी आमदार उल्हास पाटील, सागर चाळके, प्रकाश मोरबाळे, प्रताप होगाडे, सयाजी चव्हाण, संजय चौगले, राहुल खंजिरे, उदयसिंग पाटील, अब्राम आवळे, बंडा मुसळे, इक्बाल कलावंत, बापू पनरी, विनय महाजन, ए बी पाटील, सदा मलावदे, शिवाजी साळुंके, भाऊसो कसबे, गणेश भांबे, नागेश शेजाळे, प्रमोद खुडे, संभाजी सूर्यवंशी, सोहेल बांदार, अभिजित रवंदे, सुशांत कोटगी यांच्यासह महाविकास आघाडीतील घटक पक्षांचे पदाधिकारी, प्रमुख कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
होणाऱ्या एक तारखेच्या माननीय उद्धवजी ठाकरे साहेब, शरदचंद्रजी पवार साहेब, आदरणीय बाळासाहेब थोरात संयुक्त सभेला आणि सभेचं नियोजन करण्यासाठी म्हणून आज ही प्रमुख कार्यकर्त्यांची बैठक या ठिकाणी बोलवली आहे. स्वागत करतो. आपल्या सगळ्यांना माहिती आहे की उद्याच्या सात तारखेला loksabha च्या निवडणुका होऊ घातलेल्या आहेत आणि या निवडणुकीला सामोरं जात असताना पहिल्या टप्प्याचा प्रचार आपण अत्यंत यशस्वीपणानं प्रत्येक कार्यकर्त्यांनी स्वतःच्या खांद्यावर जबाबदारी घेऊन या ठिकाणी पार पडला. ज्या शहरामध्ये मागच्या वेळी शिवसेनेच्या उमेदवाराला या शहरानं पाणी प्रश्न सोडवण्यासाठी पंच्याहत्तर हजाराचं लीड दिलं आणि त्या सगळ्या पार्श्वभूमीवर आज आपण जर बघितलं प्रचारामध्ये तर त्या उमेदवाराला आता तिसऱ्या नंबरची आणि चौथ्या नंबरची लढाई करावी लागत आहे.
आपल्या सगळ्यांच्या मागणीप्रमाणे उद्धव साहेबांची सभा घ्यायची होती आणि उद्धव साहेबांनी या ठिकाणी मी असेल, मिणचेकर साहेब असतील, उल्हास असतील, आम्हाला सगळ्यांना विचारलं होतं. एक मे तारीख ही काय आपण साहेब मागून दिली नाही. udhav thakare साहेबांनी आम्हाला सांगितलं, तिथं बोलून सांगितलं की एक तारखेला तुमची सभा घेतोय आणि कुठे घ्यायची तुम्ही ठरवा. तुमच्या सगळ्यांच्या चर्चा झाल्याच्या नंतर डॉक्टर साहेब असतील, बाकीचे आमचे राजूबाब असतील, एक मतान ठरलं की या ठिकाणी सगळ्यात मोठं शहर म्हणजे ichalkaranji या ठिकाणी सभा घ्यायचा निर्णय झाला होता. ती सभे आपल्या ठिकाणी एक एक मेला आहे आणि सभेचा टायमिंग आपल्या चार वाजताचा आपलं टायमिंग आहे. मग तुमच्या गावात ही सभा घेतल्या याचा अर्थ आमची अपेक्षा काय की जास्तीत जास्त माणसं किंवा त्या सभेची सत्तर टक्के माणसं ही तुमच्या गावात यावी. तुम्ही साहेब बाबासाहेबांची सभा आता मी अनेक वेळा घेतल्यात, कुठं ते आमच्या जुन्या मतदारसंघात. सारखे साहेब माझी प्रत्येक सभा ही दरवेळची अशी रेकॉर्ड ब्रेक करत जाते. चौदा सालची सभा पावसात घेतली होती, त्या अतिशय मोठी सभा झाली, त्या सभेला मिणचेकर साहेब आले होते. त्या ठिकाणी विचारपूर्वक सांगितलं, तर चांगल्या प्रकारे तुम्हाला विचारतो मी, उद्धव साहेबांची सभा त्यांना शोभेल अशी झाली पाहिजे.
पायद्याला पायद्याला व्हायरल.
सभेला पवार साहेब सुद्धा आहेत, सगळ्या ठिकाणी काँग्रेसचे त्या ठिकाणी मोठे मोठे तिथे मंत्री असणार आहेत. तुम्हाला या ठिकाणी जर माणसं जमवायची काही शंका असेल, अडचण वाटत असेल तर उघड सांगितलं मला अजिबात राग येणार नाही. या ठिकाणी आपण सभा इथं आपण घेऊ शकतो. तुम्ही जर माणसं जमवायची हमी देत असाल तर आपण या ठिकाणी ठिकाणी या ठिकाणी पाचशे पाचशे माणसांची जोडणी केली तरी या ठिकाणी आकडा प्रचंड मोठा होणार आहे. पण मी म्हणायचं जर आवळे साहेब बघतील, आवळे साहेब म्हणायचं चाके साहेब बघतील, चाके साहेब म्हणायचं भाऊ साहेब बघतील, अशा प्रकारे एकमेकांना ढकलून हे काम होणार नाही. तर ताकदीने तुम्ही स्थानिक माणसं आणायचं काम करा. आणि फार जरा थांबा जरा त्या ठिकाणी फार दिवस आहेत तुमच्या डोर टू डोर कॅम्पेनमध्ये सगळ्यांना सभेच्या विषयी सांगा. दिवस चांगला आहे, एक मेचा आहे, सुट्टीचा दिवस आहे, सगळ्या ठिकाणी कारखाने बंद असणार आहेत, उद्योजक सगळे रिकामे असणार आहेत, सुट्टीचा दिवस आहे, विद्यार्थी मोकळे असणार आहेत, विद्यार्थी मोकळे असणार आहेत. आणि माझा आपल्याला आग्रह आहे की या सभेला पन्नास टक्के महिला तुम्ही गोळा कराव्यात असं माझा ठिकाणी शंभर टक्के आग्रह आहे. त्यांची खबरदारी घ्या. आता वेळ आपली चारची सांगायची आहे, चारला सभा येऊन सगळ्यांनी सांगा तिथं उद्धव साहेबांच्या ठिकाणी आपली सभा करून परत kolhapur ला जायचं, त्यामुळं सभा ही वेळेत होणार अशा प्रकारचे संदेश जाऊ दे. तर चार टायमिंग सांगितले माणसं येतात सहा वाजता, तसं नाही. त्याच्यानंतर सभा आपली आहे असणार आहे साहेबांची कुठे kolhapur ला, आणि kolhapur ची सभा ही दहाच्या आत संपवली पाहिजे. ती लक्षात ठेवा. इथून साहेब आता बाहेर रोड जाणार याला.
Jantecha Adhikarnama जाणीव हक्काची या न्यूज चॅनलला लाईक, शेअर व सबस्क्राईब करण्यास विसरू नका व सदैव रहा अपडेट. जाहिराती व बातमीसाठी आजच न्यूज चॅनलशी संपर्क साधावा. ऐंशी सत्याऐंशी आठशे वीस आठशे सत्त्याण्णव.